कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी संजय कांबळे तर उपाध्यक्षपदी बापू कांबळे व समिती सदस्यपदी नंदकुमार कांबळे यांची बिनविरोध निवड. दिनांक चार कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची पदाधिकारी निवडीची सभा बुधवारी दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी पार पडली. या सभेत आयु संजय यशवंत कांबळे यांची अध्यक्षपदी तसेच उपाध्यक्षपदी आयु बापू मसू कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर संस्था समिती सदस्यपदी आयु नंदकुमार कांबळे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी माननीय अध्यक्ष श्री यू एस उल्पे, कार्यालय अधीक्षक, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, कोल्हापूर शहर हे होते. नूतन अध्यक्ष संजय कांबळे यांनी संस्थेच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल अध्यक्ष म्हणून केलेली निवड सार्थ करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी सभेस नूतन अध्यक्ष संजय कांबळे, उपाध्यक्ष बापू कांबळे, नूतन समिती सदस्य नंदकुमार कांबळे, पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक रघुनाथ मांढरे, संस्थापक संचालक राहुल मानगावकर, प्रकाश पोवार, संचालक रवींद्र मोरे, दिलीप वायदंडे, विकास कांबळे, रघुनाथ कांबळे, विलास दुर्गांडे, योगेश वराळे, दत्तात्रेय टिपुगडे, सुजाता भास्कर, सुजाता देसाई, व्यवस्थापक बाबुराव साळुंखे व कर्मचारी वर्ग आणि सभासद तसेच सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. सभासदांचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. सर्वांच्या सहकार्याने या पतसंस्थेचा वटवृक्ष अधिक विस्तारण्याचा प्रयत्न राहील, असं मत अध्यक्ष संजय कांबळे यांनी व्यक्त केले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.